नाही ना फोन मला नेहमी चर्चेत असणारे अॅडव्होकेट गुणवत्त सदावर्ते यांना मनसेच्या कार्यकर्त्यानं फोन कॉल करत त्यांना चांगलंच फैलावर घेतले त्यांना लुखा म्हटलंय मात्र या फोन कॉलला गुणरत्न सदावर्ते यांनी जोरदार असं प्रत्युत्तर दिलंय सध्या फोन कॉल रेकॉर्डिंग जोरदार व्हायरल होताना दिसून येते या फोन कॉल रेकॉर्डिंगची लोकसमीक्षा पुष्टी करत नाही हॅलो कोण अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून no, हा डॉक्टर सदावरतीचा नंबर आहे अरे बाबा तुलाच फोन करतोय मी फोन अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून तू सदावरती बोलतोयस <laughs> ना अरे कोण आहे दक्षिण मुंबई मध्ये तुझं असं नाव आहे का की कोण आहे तुझं तरी बोलण्याची ढब आहे का माहिती आहे का अरे मला माहिती आहे मी कोणाबरोबर बोलतोय फोन मला अरे तो लुक आहे तू दोन वर्षा तू कोणी माहिती तुला काय कुठे बोललो ना ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोळटामध्ये जाऊन रडशील तुला माहिती धंदे आंबेडकर तुझी लायकी माहिती काय तुला माहिती आहे मग लढण्याचे ठीक मागण्याचे धंदे तुझे ठेव तुला ठेव माहिती ते बोलू नको हे ते अंधेरी देवली दुसरी आहे हे गुणरत्न फुलावरती आहे रत्न डॉक्टर बाबासाहेब काय दोन वर्ष नाही हे युवट्यू नाही बडबड करतोय चल रे ठेव चल सांगितलेला एकच चाय ठेव चाल जा तुझ्या त्या माणसं तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मी मला सांग तू कोण असशील कोण तू काय उकडून फारे बांधणार आहेस